हा मेसेज आहे आणि या ठिकाणी 3000 रुपये जे आहेत ते त्यांच्या अकाउंटला जमा झालेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय खरं तर 10:30 वाजता, आज सकाळी 10:30 वाजता जे आहेत ते या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत, त्यामुळे महिला खुश आहेत खरं तर.
महिलांची बँकेत गर्दीच गर्दी, अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय झालेला आहे. पहिला टप्पा आता 17 जिल्हे तर पाहायला मिळत आहेत, त्या ठिकाणी पैसे वाटप हे पहिल्या टप्प्यात आहे. ते कोणते 17 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. 21 जिल्ह्यामध्ये आता 830 रुपये गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेचा देखील हप्ता मिळणार आहे व तो हप्ता सर्वांनाच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वात अगोदर 6 तासाच्या आत एक काम करायचं आहे, जेणेकरून गॅस सिलेंडरचा हप्ता देखील तुम्हाला मिळून जाईल. 830 रुपये ती रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे. तुम्हाला आतापर्यंत त्याचे पैसे मिळाले नसतील तर ते देखील तुमच्या खात्यात हप्ता जमा होणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी काय करायचे आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे, कारण सरकारला जी मदत आहे ती सर्वांपर्यंत गॅस सिलेंडरची पोहोचवायची आहे. त्यामुळे सर्वांनाच आता लाभ सरसकट मिळणार आहे व आता लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील महिलांच्या बँक खात्यात जमा होत असल्याची माहिती मिळत आहे. त्यांना मेसेजेस आता येण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात हे पैसे पहिल्या टप्प्यात सर्वात अगोदर पडत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. दुसरा टप्पा कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे ते देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवणे गरजेचे आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात हप्ता किती तासानंतर वाटप होईल ती माहिती आपण लगेच देऊयात. तर चला आता जिल्ह्यांची यादी आपल्याला पाहिजे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे पहिल्या टप्प्यात वाटप होणार आहेत. तर इकडे बघू शकता, महत्त्वाची बातमी म्हणजे अखेर लाडक्या बहिणींची मोठी प्रतीक्षा संपली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला असून सरसकट लाडक्या बहिणींना आता 3 योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. आता सर्वात अगोदर 3 योजना कोणत्या मी तुम्हाला समजून सांगतो. इकडे बघू शकता, पहिली म्हणजे लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये फेब्रुवारीचे तुमच्या खात्यात येत आहेत, प्लस मार्चचे 1500 अशी मिळून 3000 रुपये वाटपाचे जिल्हे ठरलेले आहेत. जिल्ह्यांची यादी ही सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेली आहे. हेच पैसे तुमच्या खात्यामध्ये आता काही बहिणींना येण्यास सुरुवात झाली असली तरी काही बहिणींना 6 तासात येणार आहेत. पुढच्या 6 तासात कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी वाटप होईल त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता काय करा, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तसेच आता आपण जर विचार केला तर ही रक्कम येणार. दुसरी रक्कम काय ह्याची, सरकारला होळीच्या आधी तुम्हाला एक भेट द्यायची आहे, ती म्हणजे मोफत साडीची. इकडे बघू शकता, मोफत साडीची ही भेट तुम्हाला सरकारला द्यायची आहे. ही सरकार मोफत साडी व 830 रुपये अन्नपूर्णा योजनेचे म्हणजे गॅस सिलेंडरचे तुम्हाला देणार आहे. एवढी रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारमार्फत जमा करण्यात येणार आहे. आता तुम्हाला वाटत असेल 830 रुपये गॅस सिलेंडरचे हप्ते आम्हाला मिळत नाहीत, मात्र काळजी नसावी.
ज्यांना हप्ते मिळत नव्हते त्यांना देखील होळीनिमित्त आता देण्यात येणार आहेत. त्यामुळे हप्ता लवकरच आता वितरित होणार आहे. त्यामुळे तुम्हाला 6 तासाचे एक आत काम करायचं आहे. आता 6 तास राहिलेले आहेत, ते कोणते काम आहे ते तुम्हाला या व्हिडिओत पुढे सांगण्यात येणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐकायचा आहे. तसेच तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे 830 रुपये मिळतात का, हो किंवा नाही, ते तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचे आहे. तर चला पाहूयात. आता सबस्क्राईब तर केले असेल तर पुढचा जिल्हा पण मी सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यात त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत. तर इकडे बघू शकता पहिला जिल्हा म्हणजे यामध्ये आपल्याला पहिला जिल्हा वर्धा पाहायला मिळत आहे. वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे व 1500 रुपये हे मार्च महिन्याची अशी मिळून ही रक्कम आता महिलांच्या बँक खात्यात थेट आता जमा करण्यात येणार आहे. थेट त्यांच्या खात्यात हे पैसे सरकारमार्फत आता पडणार आहेत. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल व वर्धा जिल्ह्यात या पाठोपाठ 830 रुपये हप्ता देखील येणार आहे. काळजी नसावी, ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल व वर्धा जिल्ह्यामध्ये 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. इकडे बघू शकता 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. त्यांच्या खात्यात ही रक्कम देण्यात येणार आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. गॅस सिलेंडरच्या हप्त्यासाठी काय काम करायचे आहे पुढे सांगितले जाणार आहे. तसेच तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी यामध्ये आहे, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. आता पुढच्या जिल्ह्याचं नाव सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात 3000 रुपये येत आहेत. तसेच आता त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे इकडे बघू शकता, आज खरंच खुशखबर, एक महत्त्वाची बातमी म्हणजे खाली लिहिलेलं आहे, आज खरंच खुशखबर, महिलांची बँकेत तुफान गर्दी होय. खाली बघू शकता इकडे कशा प्रकारे महिलांची बँकेत गर्दी पाहायला मिळत आहे. एकदम खाली तुम्हाला महिला दिसत असतील. बँकेमध्ये अशा प्रकारची आता अलोट अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता काही बँकधारकांना चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये तुमचे बँक खाते SBI मध्ये जर असेल तर खुशखबर समजा सर्वात अगोदर हप्ता येत आहे. आता या बँकेतील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे रक्कम किती येत आहे इकडे बघा, फेब्रुवारीचे 1500 रुपये व मार्चचे 1500 रुपये प्लस बघा हे किती रुपये होईल, 3000 रुपये. हे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. त्यातले त्यात आता विचार केला तर गॅस सिलेंडर म्हणजे अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये अशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता येणार आहे. तसेच आता तुम्हाला मोफत साडीचा लाभ मिळणार आहे. जर महिला गावी राहत असतील तर त्यांच्या थेट गावामध्ये मोफत साडींचे वाटप होणार आहे व शहरामध्ये जर राहत असतील तर शहरात देखील या मोफत साडींचे वाटप त्यांच्या आसपासच वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील मोफत साडी मिळणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते जर पाहायला गेलं तर मराठवाडा विभागामध्ये आता छत्रपती संभाजीनगर असेल, छत्रपती संभाजीनगर विभागातील 6 जिल्हे यामध्ये पात्र ठरणार आहेत. या जिल्ह्यातील महिलांना मोफत साडी मिळणार आहे. त्यामध्ये बीड असेल, सातारा असेल, या जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणींना मोफत साडीचे वितरण केले जाणार आहे. तसेच सांगली जिल्हा असेल, सांगली जिल्ह्यात देखील इकडे पश्चिम महाराष्ट्रात वाटप केले जाणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे या ठिकाणी देखील हे वाटप आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा बहुतांश जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता ही साडी वाटप पाहायला मिळत आहे व याच महिलांना 830 रुपये असा मोफत लाभ देण्यात येणार आहे. 830 रुपये व ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील मिळणार आहे. तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर खुशखबरच आहे. आधार कार्ड तर सगळ्यांकडे असतं. आधार कार्ड आहे का नाही, हो किंवा नाही सांगा. जर हे आधार कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला 5000 मिळणार आहेत. हो, इकडे बघू शकता 5000 किंवा 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात लगेचच सरकारमार्फत हे जमा केले जाऊ शकतात. अशी मोठी रक्कम तुमच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. एवढी रक्कम तुमच्या बँक खात्यात आता वर्ग केली जाणार आहे. आधार कार्ड जर असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कारण की जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर मोठा फायदा होणार आहे, मोठी रक्कम तुम्हाला मिळू शकते. छोटीशी चूक करू नका, व्हिडिओ कट करू नका. तसेच पुढे बघू शकता आता पुढचे जिल्हे कोणते आहेत ते सांगणार आहेत. त्यापूर्वी अजून पुढची एक बँक आहे दिलासा देणारी, ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्राचा जर विचार केला तर बँक ऑफ महाराष्ट्रामधील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींच्या देखील बँक खात्यामध्ये मोठी रक्कम ही सरकारमार्फत ही वर्ग केली जाणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये जर आता विचार केला तर 3000 रुपये हे दोन्ही महिन्याचे तर येणारच, मात्र यासोबत कोणती अजून मोठी रक्कम मिळणार आहे ते देखील सांगतो. फक्त व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐका, तेही सांगणार आहे. ती म्हणजे रक्कम 830 रुपये खायची गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेची ही रक्कम देखील लवकरात लवकर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जमा केले जाणार आहे. तुमचे खाते कोणत्या बँकेत आहेत ते देखील नक्की सांगा, कारण आता पोस्टधारकांसाठी एक धक्कादायक बातमी पाहायला मिळत आहे. काही महिलांना आता फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. इकडे बघा, फेब्रुवारीचा हप्ता जर तुमच्या खात्यात अजून आला नसेल तर एक काही ना काही गोष्टच असणार आहे, तुमच्या खात्यात मग हप्ता येणार नाहीये, कारण काही चुकामुळे काहींचे हप्ते आता बंद झालेले आहेत. फेब्रुवारी मार्चचा हप्ता येणार नाहीये, तसेच पुढचे देखील हप्ते येणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल आम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले, हा पण हप्ता मिळून जाईल, मात्र नाही. तुम्ही देखील सारखं लक्ष देत राहा, हप्ते मिळू शकतात का नाही याकडे देखील तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आता कोणतं कारण आहे त्यामुळे हप्ते बंद होत आहेत ते देखील सांगतो तुम्हाला. एक 2 तासाच्या आत किंवा 3 तासाच्या आत एक काम देखील करायचं आहे, जेणेकरून फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यात लवकरात लवकर येईल. ते काम देखील व्हिडिओच्या पुढे मी सांगितलेलाच आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला. आता पुढचे जिल्हे सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची माहिती. तर इकडे बघा, आता सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे वाटप केले जाणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 1500 रुपये असा फेब्रुवारी हप्ता, तर 1500 रुपये असे मार्चचे ही पैसे तुमच्या खात्यात देण्यात येणार आहेत. ही सरकारमार्फत तुमच्या बँक खात्यात रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. आता लगेचच सोलापूर जिल्ह्यामध्ये मोफत लाडक्या बहिणींना साडी वाटप देखील पाहायला मिळणार आहे. हे मोफत साडी वाटप लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांना साडी वाटप जे आहे ते मोठ्या प्रमाणात करण्यात येणार असून 830 रुपये अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे देखील सोलापूर जिल्ह्यातील बहिणींच्या खात्यात आता पडणार आहेत, जमा होणार आहेत. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, ही एक खुशखबर दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल. तर तुमचा जिल्हा अजून कमेंटमध्ये सांगितला नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मुख्यमंत्री साहेबांचे आभार नक्की मानू शकता, कारण की त्यांच्यामुळे आता एवढी मोठी रक्कम तुमच्या बँक खात्यात येणार आहे. आता पुढचे जिल्हे पाहायचे आहेत, त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे इकडे बघा, काही महिला या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. तुम्हाला वाटत असेल आम्ही वंचित राहणार नाहीत, आम्हाला आतापर्यंतचे हप्ते मिळाले, मात्र तसं नाही. एक मोठी चूक तुम्हाला महागात पडू शकते. माहिती शेवटपर्यंत बघा. इकडे बघा, आता एकदम वरती काय लिहिलेलं आहे, महिलांना आता आहे एक महत्त्वाची सूचना, काही महिला या योजनेतून वंचित राहू शकतात असं एकदम वरती तुम्हाला लिहिलेलं दिसत असेल. त्याखाली काय लिहिलेलं आहे, काही लाडक्या बहिणींना फेब्रुवारी हप्ता मिळणार नाही अशी एक खालची एक अपडेट आहे. इकडे बघू शकता, मी तुम्हाला रेष तिथे लाईन ओढून दाखवत आहे त्या ठिकाणी. तसेच त्याच्या खाली काय लिहिलेलं आहे, लक्षात घ्या, अचानक एक निर्णय झालेला आहे, लक्षात घ्या म्हणून सांगितलेला आहे, एक निर्णय झालेला आहे. आता ती निर्णय तुम्हाला सांगणार आहे. इकडे बघू शकता, इथे लिहिलेलं आहे अचानक एक निर्णय झालेला आहे. कोणता निर्णय आहे ते तुम्हाला आता सांगितला जाईल. हा निर्णयामुळे बऱ्याच लाडक्या बहिणी आता वंचित राहण्याची चिन्हे आपल्याला दिसून येत आहेत, वंचित राहू शकतात. कारण की तुम्ही आता मोठी चूक जर केली असेल तर तुम्हाला फेब्रुवारी मार्चचे पैसे मिळणार नाहीत. त्याखाली सांगितलेलं आहे 6 तासाच्या आधी, 6 तासाच्या आधी तुम्हाला एक काम करायचे आहे. इकडे बघू शकता, 6 तासाच्या आधी एक काम करायचे आहे असं सांगितलेलं आहे. आता ते कोणते काम आहे ते मी तुम्हाला सांगतो, अन्यथा तुम्ही वंचित राहू शकता. ते काम जर केले नाही तर तुम्ही वंचित राहताल असं खाली लिहिलेलं आहे. आता ते काम आहे लाडक्या बहिणीनो, आता तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. हे जर तुम्ही केलं नाही तर 3000 रुपये विसरून जा. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं आहे का नाही कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा, कारण आधार कार्ड मोबाईल नंबरशी जर लिंक नसेल तर आता तुमचा आताचाच हप्ता तर काय, इथून पुढचे देखील हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. मोठी रक्कम तुमच्यापासून वंचित राहू शकते. त्यामुळे ही काम तुम्हाला लवकरात लवकर करायचे आहे. हे काम तुम्ही पूर्ण केले आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पुढची लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आपण लवकरच या चॅनलवरती देणार आहोत. तो व्हिडिओ या चॅनलवरती लवकरच प्रसिद्ध होत आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करणे गरजेचे आहे व जिल्हा 100% तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्कीच पुढे दिली जाईल. धन्यवाद.